या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. आजपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होत आहे. आपणा सर्वांना या नवरात्रासाठी हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या शब्द देवी मालिकेचा पहिला भाग. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा. अश्विन महिन्याचं मूळ नाव आहे ईश. ईश म्हणजे उडून जाणे. जेव्हा गेली अनेक महिने सतत बरसणारा पर्जन्य पक्षी उडून जातो तेव्हा हा ईश मास सुरू होतो. आज आपण दुर्गा देवीच्या जन्माची कथा पाहणार आहोत. navratra उत्सवात देवी दुर्गाच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. या सगळ्या देवी शक्तींचे रूप आहेत. देवी रूपांची अंश स्वरूपात पूजा केली जाते. असे असले तरी दुर्गा देवीची उत्पत्ती कशी झाली हे बऱ्याच जणांना माहीत नसावे असे मला वाटते. तेव्हा देवी दुर्गाचे शक्तिरूप काही विशेष कारणासाठी केलेले आहे. देवीजवळ एवढी शक्ती कुठून आली, शस्त्रे कशी तयार झाली, ती तिला कशी मिळाली, हे सगळं पुराणात सांगितलेलं आहे. पुराणात असलेल्या उल्लेखानुसार राक्षसाच्या अत्याचारामुळे माणूस नाही तर देव पण त्रस्त झाले होते. तेव्हा सर्वजण ब्रह्मदेवाकडे गेले, त्यांना सर्व काही सांगितले आणि यावर काहीतरी उपाय करा अशी विनंती केली. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले, या राक्षसांचा वध फक्त कुमारी कन्येकडूनच केला जाईल. हे ऐकल्यानंतर सर्व देवांनी एकत्र येऊन आपले तेज एका ठिकाणी गोळा केले आणि या शक्तीपासूनच देवीचा जन्म झाला. देवांच्या शक्तीपासून देवीची उत्पत्ती झाली असले तरी शरीराचे अवयव प्रत्येक देवाच्या शक्तीप्रमाणे झाले. जसे की भगवान शंकराच्या तेजाने देवीचा चेहरा झाला, श्रीहरीच्या तेजाने हात तयार झाले, ब्रह्मदेवाच्या तेजाने दोन पाय झाले, यमाच्या तेजाने डोके आणि केस तयार झाले, चंद्राच्या तेजापासून स्तन झाले, तर इंद्राच्या तेजापासून कंबर तयार झाली, वरुणाच्या तेजाने जांघ, पृथ्वी तेजाने नितंब, सूर्याच्या तेजाने दोन्ही पायाची बोटे, प्रजापतीच्या तेजाने दात, अग्निच्या तेजाने दोन्ही डोळे, संध्याच्या तेजाने भुवया, वायूच्या तेजाने कान व असे वेगवेगळे अवयव तयार झाले. या व्यतिरिक्त अन्य देवतांच्या तेजाने देवीचे वेगवेगळे अंश निर्माण झाले.
देवीचा जन्म तर झाला, पण राक्षसांचा वध करायला अजून शक्तीची गरज होती. तेव्हा शंकराने आपले त्रिशूल, विष्णूने चक्र, हनुमानाने गदा, श्रीरामाने धनुष्य, अग्नीने शक्ती आणि बाणाने भरलेला भाता, वरुणाने दिव्य शंख, प्रजापतीने मण्याची माळ, लक्ष्मीने कमळाचे फूल, इंद्राने वज्र, शेष नागाने मण्याने सुशोभित असलेले नाग, ब्रह्म्याने चारी वेद, हिमालय पर्वताने त्यांचे वाहन सिंह दिले. याशिवाय समुद्राने खूप उज्ज्वल हार, न फाटणारे वस्त्र, चुडामणी, दोन कुंडले, हातातील बांगड्या, पायातील पैंजण तथा अंगठी दिली. अशा प्रकारे देवीने अठरा हातात अस्त्र आणि शस्त्र धारण केले. अस्त्र, शस्त्र आणि आंतरिक शक्तीमुळे देवीचे विराट रूप तयार झाले. देवीचे असे विराट रूप पाहून राक्षसगण भयभीत झाले. देवीजवळ सर्व देवांची शक्ती असल्याने तिच्यासारखे दुसरे कोणी शक्तिशाली नाही. या शक्तीला कधीच अंत नाही. या कारणानेच देवीला आदिशक्ती म्हणतात. देवीने महिषासूर राक्षसाचा वध केल्यामुळे ती महिषासूर मर्दिनी या नावाने देखील ओळखली जाते. दुर्गा देवीच्या शक्ती संदर्भात ऋग्वेदाच्या श्लोक दहा दशांश एकशे पंचवीस दशांश एक पासून दहा दशांश एकशे पंचवीस दशांश आठ पर्यंत देवी सुक्तमध्ये वाचता येते. या अफाट शक्तीला स्थिर व नेहमीसाठी रूप देण्यासाठी देवांनी पृथ्वीवर चैत्र आणि अश्विन महिन्यात या देवींची पूजा अर्चा करण्यास सांगितले. वैदिक काळापासून सुरू झालेली पूजा आज पण केली जाते. आदिशक्तीच्या नऊ रूपाचे पूजन प्रतिपदेपासून नवमीपर्यंत केले जाते. देवीला आदिशक्ती, भवानी अशा व अन्य नावाने ओळखले जाते. navratri काळात भक्तिपूर्वक पूजा अर्चा केली जाते. सप्तशतीचे वाचन केले जाते. देवीला अष्टभुजा का आहेत? दुर्गा देवीला अष्टभुजा देवी असे म्हणतात. काही शास्त्रात तिला दशभुजा देवी पण म्हणतात. वास्तुशास्त्रात आठ प्रमुख दिशा आहेत. त्या एक प्राची पूर्व, दोन प्रतीची पश्चिम, तीन उदीची उत्तर, चार अवाची दक्षिण, पाच ईशान उत्तर पूर्व, सहा आग्नेया दक्षिण पूर्व, सात नैऋत्य दक्षिण पश्चिम, आठ वायू उत्तर पश्चिम. पण काही ठिकाणी दहा कोन आहेत असे बोलले जाते. म्हणजे या आठ दिशास आणखी दोन दिशा आहेत. एक ऊर्ध्व आकाशाकडे, दोन अधरस्थ पाताळाकडे. असे असले तरी खूप ठिकाणी नऊ आठ दिशाच मान्य आहेत. आकाश पाताळाला दिशाचा दर्जा नाही. हिंदू शास्त्रानुसार असे मानले जाते की देवी आठही दिशांना भक्ताचे रक्षण करतात, म्हणून त्यांना अष्टभुजा देवी म्हणतात.
दुर्गा देवीला त्र्यंबके असे म्हटले जाते, म्हणजे तीन नेत्र असलेली. भगवान शंकरालाही त्रिनेत्र म्हणतात, कारण त्यांनाही तीन नेत्रे आहेत. दुर्गाला शिवाचे अर्धरूप मानले जाते. दुर्गा देवीचे तीन डोळे अग्नी, सूर्य आणि चंद्र याचे प्रतीक मानले जाते. पूजा नऊ दिवसच का करावी? ज्यावेळी दुर्गादेवीने महिषासुराचा वध करायला सुरुवात केली आणि एक एक राक्षसाला मारायला सुरुवात केली, त्यावेळी महिषासुराने म्हशीचे रूप धारण केले होते. महिषासुराचा वध करायला नऊ दिवस लागले असे सांगतात की दुर्गादेवीने रोज नवीन रूप धारण केले. ही देवीचे नऊ रूपे मानली जातात. या कारणामुळेच रोज एका देवीच्या रूपाची पूजा केली जाते. याशिवाय रोज वेगवेगळा रंगसुद्धा जोडला गेलेला आहे. दुर्गा पूजेला एकशे आठ मंत्राचा जप का करतात? नवरात्रीला दुर्गा पूजा या नावाने ओळखले जाते. असे सांगितले जाते की रामाने दुर्गाची पूजा केली होती आणि महिषासूर मर्दिनी असे नाव दिले होते. ही पूजा रावणाचा वध करण्यापूर्वी केली होती, त्यामुळे नवरात्रीनंतर दसरा येतो. याच दिवशी रावणाचा वध झाला असे सांगितले जाते. रामाने पूजेच्या वेळी एकशे आठ कमलपुष्प वाहिले होते, यासाठी एकशे आठ हा आकडा शुभ मानला जातो. जपाच्या माळेला एक एकशे आठ मणीच असतात. आज आपण इथे थांबणार आहोत. परत भेटूया शब्ददेवीच्या दुसऱ्या भागात सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी. या देवी सर्वभूतेषु देवीरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जगदंब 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 जगदंब.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.